नमस्कार मित्रांनो, Godavari Academyच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज खूप महत्त्वाचा विषय आहे आपला दृष्टिकोन सिरीजचा, व्यक्तिमत्व हक्क किंवा मग पर्सनॅलिटी राईट म्हणजे काय. बघा, आपल्याला माहिती की AIचा सगळं चाललेलं आहे. आत्या जेमिनीचा तुम्ही वापर बघितला असेल, ठीक आहे. मग बघा, जर कोणी तुमचा फोटो किंवा तुमचा व्हिडिओ तुमच्या परवानगीशिवाय यूट्यूबवर टाकत असेल, बरोबर, किंवा त्याचा दुरुपयोग करत असेल किंवा त्याला फनी जनरेट करण्याचा प्रयत्न करत असेल, बरोबर, मग ते बरोबर असेल का चुकीचं असेल, मग याचा जो संदर्भ आहे तो येतो तुमच्या पर्सनॅलिटी राईट्समध्ये किंवा व्यक्तिमत्व हक्कामध्ये. मग आता हे सध्या चाललेलं काय तर बघा, Aishwarya Rai, करण जोहर, नागार्जुन अक्केनी, बरोबर, तर ह्या लोकांनी दिल्ली हायकोर्टमध्ये गेले त्यांचे व्यक्तिमत्व हक्क किंवा पर्सनॅलिटी राईट प्रोटेक्ट करण्यासाठी. मग पर्सनॅलिटी राईट काय असतात ते आपण बघूया. पर्सनॅलिटी राईट का महत्त्वाचे आहे, त्याचा आपल्या GS2च्या सिलेबसशी काय संबंध आहे, पर्टिक्युलरली आर्टिकल 21 आणि आर्टिकल 19. आता आपण एक एक बघूया. बघा मग काय झालं तर दिल्ली हायकोर्टने Aishwarya Rai आणि Abhishek Bachchan यांना दिलासा दिलेला आहे AI miss use केसमध्ये. काय झालं की यांचे जे फोटो आहे किंवा यांचा जो आवाज आहे तो AI मध्ये वापर झालेला आहे त्याचा, आणि त्याचा बेसिकली त्याचा मिसयूज झालेला आहे, बरोबर. पण तो त्यांनी तर केलेला नाही आहे, पण त्यांच्या पर्सनॅलिटीला त्यापासून गदा पोचते, बरोबर. मग डिजिटल इरामध्ये काय होतंय, AI, deep fake, voice cloning याच्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व हक्क जे आहे ते धोक्यात येत आहेत, तुमचे पर्सनॅलिटी राईट जे आहे ते धोक्यात येत आहेत, ठीक आहे. आणि आपल्याला पर्टिक्युलरली MPSC descriptive असेल किंवा UPSCची मेन्स असेल तर तिथं कधी महत्त्वाचं आहे आपल्याला, एकतर तर GS2मध्ये महत्त्वाचं आहे पॉलिटी, कॉन्स्टिट्यूशन्स अँड सोशल जस्टिसमध्ये, प्लस तुमच्या इथिक्समध्ये देखील हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, बरोबर. तर ethical use of AI, ethical use of deep fake, voice cloning, इथं तुम्हाला केस स्टडी येऊ शकतो किंवा मग याचा संदर्भ तुम्ही देऊ शकता. मग बघा, आता आपण बघूया की पर्सनॅलिटी राईट किंवा व्यक्तिमत्व हक्क म्हणजे काय. मग बघा, नाव, प्रतिमा, आवाज, सिग्नेचर किंवा स्टाईल यांचे संरक्षण करणे, या तुमच्या पर्टिक्युलर व्यक्तीचा आवाज असेल, प्रतिमा असेल किंवा व्हॉइस असेल याचं संरक्षण करणं म्हणजे काय, तुमचे पर्सनॅलिटी राईट झाले ते, ठीक आहे. आणि मग ते प्रोटेक्ट का करायचे रे आपण, तर त्याचा अनऑथोराइज्ड कमर्शियल यूज टाळायचा आहे, ठीक आहे. हा एक पॉईंट झाला. पण याच्यामध्ये दुसरा पण अँगल असू शकतो, जसं की क्रिमिनलायझेशन ऑफ पर्सनॅलिटी हा पण एक असू शकतो, बरोबर आहे. मग थ्रेट्स काय असू शकतं बघा, ads, merchandise, AI generated content, digital प्लॅटफॉर्ममध्ये मिसयूज असू शकतो. मग याचा बेसिस काय आहे, एकतर बघा आर्टिकल 21 माहिती आपल्याला, पुट्टास्वामी जजमेंट सगळ्यांना माहिती आहे. आर्टिकल 21 काय म्हणतं की everyone has a right to privacy, प्रत्येकाला त्याच्या वैयक्तिक जीवनाचा अधिकार आहे, बरोबर, ते आपल्याला कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे. त्यानंतर प्रत्येकाला त्याच्या डिफेमेशनच्या विरोधात फाईट करण्याचा अधिकार आहे. त्यानंतर प्रत्येकाला त्याचे पब्लिसिटी राईट्स आहे. बघा मग आता पुढे मराठीत तुम्हाला एकदा सांगतो बघा, नाव, प्रतिमा, आवाज, सही, शैली, व्यक्तित्व गुणांचे संरक्षण करणे म्हणजे काय, तुमच्या व्यक्तिमत्व हक्काचे संरक्षण करणे किंवा पर्सनॅलिटी राईटचे संरक्षण करणे. अनधिकृत व्यावसायिक शोषण रोखणे हा त्याचा उद्देश आहे किंवा पर्पज आहे. बघा, मग आता याला कायदेशीर आधार काय आहे? आता काही लोक जे आहेत ते दिल्ली हायकोर्टमध्ये जात आहेत त्यांचे पर्सनॅलिटी राईट प्रोटेक्ट करण्यासाठी, तर याला कायदेशीर काहीतरी आधार असला पाहिजे. कॉपीराईट ॲक्ट 1957चा जो कॉपीराईट ॲक्ट आहे त्याच्यात सेक्शन 38A आणि सेक्शन 30B exclusive rights आणि मोरल राईट्स तुमचे प्रोटेक्ट करतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, फॉर एक्झाम्पल एखाद्याचं नाव काहीतरी, आता शाहरुख खान आहे, प्रियंका चोप्रा आहे, अमिताभ बच्चन आहे, यांनी त्यांची स्वतःची नावं ट्रेडमार्क केलेली आहे, तर त्या तर्फे किंवा त्याद्वारे देखील तुम्हाला तुमचं नाव किंवा तुमची इमेज प्रोटेक्ट करता येते. मग त्या कशा थ्रू करणार आहे आपण, तर ते करणार आहे ट्रेडमार्क ॲक्ट 1999चा. ठीक आहे. नाव, सही, डायलॉग याचा तुम्हाला ट्रेडमार्क करता येतो. ठीक आहे. कॅटाफ्रेज, कॅटाफ्रेज म्हणजे काय, व्यंगचित्र देखील तुम्हाला ट्रेडमार्क करता येतं. याचाच एक पासिंग सेक्शन आहे, पासिंग ऑफ सेक्शन, सेक्शन 27. ते काय म्हणतंय, आता ह्या गोष्टी ना तुमच्या, ह्या पर्सनल गोष्टी तुमच्या, ठीक आहे, तुमचं नाव असेल किंवा तुमची सही असेल किंवा तुमचा आवाज असेल, या तुमच्या पर्सनल गोष्टी, त्याला तुम्ही लिगली प्रोटेक्ट केलं नाही, रजिस्टर नाही केलं आहे, तरी पण तुम्हाला त्याचा चुकीचा वापर थांबवण्याचा अधिकार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय, तर राज्यघटना. राज्यघटनेतलं कलम 21 काय सांगतं, तर तुमचं जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य तुम्हाला आहे. तुम्हाला त्यामुळे आपली जी राज्यघटना आहे ती तुम्हाला ॲटोनॉमी, तुमची ॲटोनॉमी प्रोटेक्ट करते, तुमची डिग्निटी प्रोटेक्ट करते आणि तुम्हाला कशापासून प्रोटेक्ट करते, मग तुम्हाला डिफेमेशनपासून प्रोटेक्ट करते. पुढचा पॉईंट बघा, आता या संदर्भामध्ये आता मग हे जे हक्क आहे, व्यक्तित्वाचे हक्क, ते आजकाल आले का रे? नाही. आजकाल ते जास्त पॉप्युलर का झाले, कारण त्याचा मिसयूज होतोय म्हणून. पण याला एक मोठी हिस्ट्री, मग बघा 94ची केस बघा, R Rajagopal versus state of Tamil Nadu. यामध्ये काय म्हटलंय की गोपनीयतेचा जो हक्क आहे तो तुमचा मान्य केलेला आहे, प्रायव्हसीचा जो हक्क आहे तो तुमचा मान्य केलेला आहे, पण जी तुमच्याबद्दलची इन्फॉर्मेशन जी पब्लिक डोमेनमध्ये आहे ती प्रकाशित करता येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा रजनीकांत केस, मद्रास हायकोर्टने काय सांगितलंय, नाव, प्रतिमा आणि शैलीचा अनधिकृत वापर पहिले देखील थांबवलाय. बघा आता जरी लोक दिल्ली हायकोर्टमध्ये जात आहे, पण याच्या अगोदर देखील मद्रास हायकोर्टने त्याचा अनधिकृत वापर जो आहे तुमच्या पर्सनॅलिटी राईटचा तो थांबवलेला आहे. आणि बघा आता इथं स्पेशल केस दिलेली आहे, जसं की अनिल कपूरचा तुम्हाला माहिती असेल झकास नावाचा एक शब्द आहे त्यांच्याशी रिलेटेड, त्या शब्दाचं त्यांनी संरक्षण केलेलं आहे 2023मध्ये दिल्ली हायकोर्टमध्ये जाऊन. ठीक आहे. जेन्युइन पॅरोडी क्रिटिसिझम अलाउड आहे. ठीक आहे. तुमचं जे कंटेंट आहे किंवा तुमची जी पर्सनॅलिटी आहे त्याचं कोणी पॅरोडी करतोय, ठीक आहे, ज्या पॅरोडीपासून तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीला काही धोका नाही ते अलाउड आहे. तुमचं criticism, if you are a public personality then your criticism is allowed, पण कमर्शियल एक्सप्लॉयटेशन नाही. ठीक आहे. तुमच्या आवाजावर, तुमच्या इमेजवर कोणीतरी बिझनेस करत असेल तर ते अलाउड नाही. मग ते काय होणार आहे तुमचं, तर तुमचे व्यक्तित्व हक्क जे आहे ते तुमचे व्हायलेट होणार आहे. मग तुमचा राईट टू बिझनेस देखील व्हायलेट होऊ शकतो, बरोबर.
तुमचा Article 19(1A freedom of speech आणि एक्सप्रेशन देखील व्हायलेट होणार आहे तुमचा. ठीक आहे, right to life with dignity ते देखील तुमचा व्हायलेट होणार आहे. त्यानंतर जॅकी श्रॉफ 2024मध्ये दिल्ली हायकोर्टमध्ये गेले होते, त्यांनी देखील त्यांच्या इमेजचा ई कॉमर्स आणि AI misuse टाळला होता. त्यानंतर Arijit Singh बघा, व्हॉइस क्लोनिंगवर बंदी आली होती बॉम्बे हायकोर्टने, AIचा म्हणजे जो मिसयूज आहे तो धोका आपल्याला कळाला होता. ठीक आहे, आता न्यायालय काय म्हटलंय बघा, आता या सगळ्या जजमेंट्समध्ये न्यायालय काय म्हटलंय, हे सगळं महत्त्वाचं आहे. तुमची जी व्यक्तिमत्व हक्क प्रोटेक्ट करणं महत्त्वाचं आहे, पण फ्री स्पीच आणि पर्सनॅलिटी राईट यामध्ये बॅलन्स असला पाहिजे. ठीक आहे, असंही नाही की कोणीतरी तुमच्यावर व्हॅलिड क्रिटिसिझम करतंय आणि तुम्ही तुमच्या पर्सनॅलिटी हक्काच्या नावाखाली हायकोर्टात जाताय किंवा सुप्रीम कोर्टात जाताय, तसं देखील व्हायला नको. असं कोण म्हणतं तर कोर्ट म्हणतंय. Free speech versus personality rights म्हणजे अभिव्यक्ती वर्सेस तुमचे व्यक्तित्व हक्क. त्यानंतर बघा इथं काय 17 व्यक्तींसोबत प्रतिमेसोबत मॉर्फिंग. ठीक आहे, तर हे जे काही आहे ना तर हे ऑफेन्सिव्ह असू शकतं असं पुन्हा कोर्टने म्हटलेलं आहे. त्यानंतर AI misuse, AIचा misuse होऊन काय होऊ शकतं, फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचा AI video generate करून काहीतरी एखाद्या कम्युनिटी विरुद्ध आवाज त्याचा व्हॉइस जनरेट केलेला आहे किंवा काहीतरी आपण त्याला म्हणतो की ऑप्सिन सीन झालेले आहे, तर तुमची ब्रँड व्हॅल्यू कमी होऊ शकते, ब्रँड व्हॅल्यू डायल्यूट होऊ शकते, बरोबर, जे जॅकी श्रॉफच्या केसमध्ये आपल्याला निदर्शनात आलं होतं. त्यानंतर जनरेटिव्ह AI जे आहे त्याने देखील त्याच्यामुळे काय होतं की परफॉर्मन्स वल्नरेबल होऊ शकतो. म्हणजे बघा आता अरिजित सिंगचा जो आवाज आहे तो युनिक आहे, बरोबर, त्याच्यासारखा कोणी आवाज काढू शकत नाही सध्याच्या काळामध्ये भारतीय पर्टिक्युलरली म्युझिक इंडस्ट्रीमध्ये, पण AI जे आहे जनरेटिव्ह AI त्याच्यासारखा आवाज काढू शकतो, बरोबर. मग परफॉर्मन्स जे आहे, परफॉर्म करणारे जे लोक आहेत, जसं की संगीतकार आहे, गाणे म्हणणारे लोक आहे, त्यांची व्हॅल्यू कमी होऊ शकते, बरोबर. आता बघा मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य व मर्यादा, कलम 19(1A मध्ये आपल्याला माहिती की मुक्त अभिव्यक्ती हक्क आहे. कोर्ट काय म्हणतंय की वैध parody, satire, caricature, academic use, criticism हे अलाउड आहे. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी अलाउड आहे. पण अनधिकृत कोणीतरी जाहिरात करतोय तुमचं नाव वापरून, तुमची इमेज वापरून, तर ते अलाउड नाही, ते व्हॅलिड नाही आहे. व्यावसायिक शोषण किंवा फसवणूक ते देखील व्हॅलिड नाही आहे. मग बघा आता ही एक केस आहे आणखी दिलेली, DM entertainment versus baby gift house. यामध्ये दलेर मेहंदी जे आहे त्यांच्या ज्या डॉल्स, कोणत्या डॉल्स, ज्या की थोड्याशा काय म्हणू आपण त्याला व्यंगचित्रवाल्या ज्या डॉल्स होत्या, ज्याच्यातनं अपमानजनक होत्या, त्या बेकायदेशीर ठरवलेल्या होत्या. ठीक आहे, पण त्यांचं स्वतःचं जर जे व्यंगचित्र त्यांना पाहिजे तर ते काढू शकतात. Digital collective versus Calcutta Funware, इथे देखील पब्लिक डोमेनमध्ये सामग्रीचा योग्य वापर प्रोटेक्टेड आहे. ठीक आहे, मग बघा रे, आता चिंतेचे मुद्दे काय असू शकतात, तर एक आता हे सगळं माहिती आहे तुम्हाला, आपल्याला दिल्ली कोर्टामध्ये जातात, आता साऊथचे लोक पण दिल्ली हायकोर्टामध्ये जात आहे, बरोबर. मग तुम्हाला कळेल की दिल्ली कोर्टामध्ये का जात आहे, कारण ते डायरेक्ट दिल्ली हायकोर्टचं ज्युरिडिक्शन असं आहे की जे सेंट्रल ज्या मिनिस्ट्री आहे त्यांना ते लागू होतं बऱ्यापैकी. ठीक आहे, मग बघा एक संध कायदा नाही आपल्याला माहिती आहे, मग कायद्याची गरज आहे आपल्याला, इथं आपल्याला कळायला पाहिजे.
त्यानंतर आर्टिस्टिक एक्सप्रेशन व्हर्सेस इन्फ्रिजमेंट, याच्यामधली जी रेषा आहे ती खूप थिन आहे. ठीक आहे, मग आर्टिस्टिक आता जसं की कोणी पॅरोडी करतोय कोणी किंवा क्रिटिसिझम करत आहे, आपल्याला माहिती आहे की स्टँडअप कॉमेडियन जे लोक आहे ते मोठे मोठे जे ॲक्टर वगैरे आहेत त्यांचं काय करतात, पॅरोडी करतात. ठीक आहे, मग कधी काही प्रमाणात ते आर्टिस्टिक एक्सप्रेशन पण आहे, पण आपल्याला यामध्ये जी रेषा आहे ती जी सूक्ष्म रेषा आहे किंवा थिन रेषा आहे ना, ती आपल्याला तिथं मेंटेन करायला लागणार आहे. सामान्य नागरिकांवरही हे जे पॉईंट आहे ते लागू होऊ शकतं, जसं की डीप फेक, रिव्हेंज पॉईंट. ठीक आहे, की काय होऊ शकतं की कोणीतरी कोणाचा अपमान केलेला आहे किंवा पर्सनल आयुष्यात त्यांचे काहीतरी झगडे झालेले आहे, तर डीप फेक किंवा रिव्हेंज पॉईंट किंवा फेक प्रोफाईल वापरून त्यांना धोका निर्माण होऊ शकतो, विशेषतः महिलांना. अंमलबजावणी आता ह्या गोष्टींची अवघड आहे, आपल्याला माहिती की प्रत्येक उल्लंघन, आता कुणाचं डीप फेक कुणी केलंय हे शोधणं खूप अवघड आहे आणि थांबवणं देखील कठीण आहे. सेन्सॉरशिपचा धोका आहे आणि मग हे असं करायचंच नाही का, तर हे असं तर होणार आहे, बरोबर. मग हे असं त्याच्यासाठी आपण सेन्सॉरशिप लावायची का, तर सेन्सॉरशिप लावणं काही व्हॅलिड नाही आहे. पण जर समजा ते आटोक्यात नाही आलं तर आपल्याला सेन्सॉरशिप देखील लावावं लागेल, मग सेन्सॉरशिपचा धोका वाढू शकतो, बरोबर. मग भविष्यातली दिशा काय असायला पाहिजे रे मित्रांनो, बघा, तर त्यासाठी एक व्यवस्थित कायदा आला पाहिजे, कॉम्प्रिहेन्सिव्ह लेजिस्लेटिव्ह फ्रेमवर्क आवश्यक आहे, हे तुम्ही पेपरमध्ये लिहायचं आहे. स्पष्ट एक्सेप्शन व मर्यादा निश्चित करणे गरजेचे आहे. वुमन सेंट्रिक डीप फेक आणि हरासमेंट विरोधी कायदे मजबूत करणं गरजेचं आहे, बरोबर. आणि ह्या तिघांचा संगम झाला पाहिजे, कोणाचा, तंत्रज्ञान, कायदा आणि न्यायालय. ठीक आहे, या तिघांचा संगम होऊन हे जे काही पर्सनॅलिटी राईट्स आहे, व्यक्तिमत्व हक्क आहे, ते प्रोटेक्ट झाले पाहिजे, बरोबर. व्यक्तिमत्व हक्क म्हणजे काय, व्यक्तीची स्वायत्तता, गोपनीयता, सन्मानाचे रक्षण न्यायालय सक्रियपणे संरक्षण देत आहेत, पण मुक्त अभिव्यक्ती आणि व्यक्तिमत्व हक्क यातलं संतुलन आवश्यक आहे. भारतात लवकरच समग्र आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह असा कायदा आपल्याला गरजेचा आहे. ठीक आहे, तर हे होते आपले व्यक्तिमत्व हक्क, ते का महत्त्वाचे कळाले आपल्याला. आर्टिकल 21 लक्षात घ्यायचं आहे तुम्ही, ठीक आहे. त्यानंतर आर्टिकल 19(1) हे लक्षात घ्यायचं आहे, त्यानंतर तुमची डिग्निटी, त्यानंतर तुमची ॲटॉनॉमी, ठीक आहे, आणि इथिक्स, या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या पॉईंटमध्ये महत्त्वाच्या आहे. ठीक आहे, आजचं जे सेशन आहे आपलं ते इथेच थांबतंय. भेटूया पुन्हा एकदा नवीन सेशनमध्ये. Thank you.